नमस्कार. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाची कथा सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांचाच पुनर्जन्म असल्याचे मानतात. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक भक्तांवर कृपा केली, अनेक चमत्कार केले. नदीचे मूळ आणि साधूचे कूळ विचारू नये असे म्हणतात. तरीही एकदा कोणीतरी स्वामींना त्यांचे नाव आणि ते कोठून आले असे विचारले होते. तेव्हा त्यांनी मी नृसिंह भान श्री शैलम जवळच्या कर्दळी वनातून आलो असल्याचे सांगितले. त्यांची प्रकट होण्याची कथा अशी आहे. श्री शैलमला महादेवाचे ज्योतिर्लिंग आहे. तेथे जवळच कर्दळीच्या वनात स्वामी समर्थांनी अनेक वर्षे एकाच जागेवर तपश्चर्या केली. खूप वर्षे तिथे असल्यामुळे त्यांच्या अवतीभोवती झाडे, वेली आणि मुंग्यांचे भले मोठे वारूळ तयार झाले होते. एकदा उद्धव नावाचा लाकूडतोड्या तिथली झाडे आणि ते वारूळ तोडून साफ करत असताना त्याच्या कुऱ्हाडीचा प्रहार स्वामींच्या मांडीवर बसला आणि त्यांना रक्त यायला लागले. ते जागृत झाले आणि वारुळातून बाहेर आले. अशा तपस्वी माणसाला आपल्याकडून कुऱ्हाड लागल्यामुळे तो लाकूडतोड्या घाबरला आणि क्षमा याचना करायला लागला. स्वामींनी त्याला क्षमा केली आणि अभय दिले. आता या निमित्ताने जागृत झाल्यावर स्वामींनी आपली तपश्चर्या संपन्न करून पुन्हा लोकांमध्ये जाऊन भक्तांवर कृपा करण्याचे ठरवले. श्री शैलमहून ते भारतभर भ्रमण करून अक्कलकोटला आले. तेथेच त्यांचे दीर्घकाळ वास्तव्य होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे त्यांचे प्रसिद्ध वाक्य भक्तांना सदा सर्वदा त्यांच्या कार्यात बळ देते. भीती आणि संकटावर मात करण्याचा विश्वास देते.
सप्टेंबर किंवा ऑक्टोबर 1856मध्ये स्वामी अक्कलकोट येथे आले असे मानले जाते. त्यांनी सुमारे 22 वर्षे अक्कलकोट येथे वास्तव्य केले आणि या काळात त्यांनी अनेक भक्तांवर कृपा केली आणि चमत्कार घडवले. 1878मध्ये त्यांनी समाधी घेतली. त्यांचे अनुयायी आजही त्यांची शिकवण आणि भक्ती करतात. तर अक्कलकोटमधील त्यांचा आश्रम एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार मानले जातात. त्यांच्या अनेक लीला आणि कथांद्वारे ते आपल्याला जीवनातील योग्य शिकवण देतात. तर अशी आहे श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाची कथा. तुम्हाला ही स्वामी समर्थांची कथा आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कारण हा सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मना जाणे. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.